ते देखील आपण बघण्याचं काम करणार आहोत. कारण की आलेल्या माहितीनुसार एवढी मोठी घसरण झाली की ती घसरण मागच्या काही दिवसापूर्वी कधीच झालेली नव्हती. वर्षातील रेकॉर्ड तुटलेले आहेत आणि मोठी घसरण ही सोन्याच्या दरामध्येच नाही तर चांदीच्या दरात देखील आपल्याला बघायला मिळाली आहे. मग आजचे सोन्याचे आणि चांदीचे काय रेट आहेत, कशा प्रकारचा बाजारभाव मिळतोय, अजून घसरण होणार का, किती रुपयांनी भाव अजून पडण्याची शक्यता आहे, सर्व अपडेट आपण बघणार आहोत. त्यासाठी आता फक्त तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच आपलं चॅनल सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. तर चला पाहूयात. बघा, आता मागच्या काही दिवसापूर्वी लोक असं म्हणायचे की सोनं काय आता घेण्यासारख्या परिस्थितीत नाही आहे. आता ते का म्हणायचे तर तशा प्रकारे सोन्याचे दर वाढायचे, रोज बातमी यायची तर त्यामध्ये काय असायचं, आज सोनं 3000 रुपयांनी वाढलं. काही वेळेस बातमी अशी यायची की सोनं 5000ने वाढलं, 10,000ने वाढलं, 15,000ने वाढलं, अशाच बातम्या रोज येत होत्या आणि सोन्याचे दर दिवसेंदिवस सोन्याच्या किमती आणि चांदीच्या किमती वाढतच चालल्या होत्या. पण आता सोन्याच्या आणि चांदीच्या दराला असा झटका बसलाय की सोन्याचे दर एकदम खाली आदळलेत असं देखील म्हटलं तरी काय हरकत नाहीये. ज्या सोन्याच्या दराने उच्चांक गाठायला सुरुवात केली होती तेच सोन्याचे दर आज पडू लागलेले आहेत. त्याच्याच किमती घसरू लागल्याने सर्व नागरिकांना एक मोठा आनंदाचाच धक्का बसलेला आहे. कारण की ज्यांना सोनं घ्यायचं होतं त्या नागरिकांसाठी मोठी आनंदाची बातमी आलेली आहे. पण ज्यांनी आधी सोनं घेतलं होतं ते थोडेसे नाराज झाले आहेत. कारण की बऱ्याच जणांनी मागच्या काही दिवसापूर्वी जास्त किमतीमध्ये सोनं घेतलं, पण आता त्याच सोन्याच्या किमती एकदम कमी झाल्याने सर्व नागरिकांमध्ये चिंतेचं वातावरण बघायला मिळत आहे. सर्व नागरिकांना मोठा धक्काच बसलेला आहे. त्यातले त्यात आता सोने आणि चांदीचे दर दिवसेंदिवस पडू पण लागलेले आहेत. ज्या किमती रोज वाढायच्या त्या किमती आता कमी होऊ लागल्याने सोनं चांदी खरेदी करणाऱ्यांसाठी आनंदाची बातमी आलेली आहे. बघा, सराफा बाजार तुम्हाला माहीतच असेल की त्या ठिकाणी सर्वात मोठी खरेदी विक्री होत असते. त्या ठिकाणी आधी सोनं घेण्यासाठी कुणी जास्त जात नव्हतं, का तर सोन्याचे आणि चांदीचे दर हे खूपच वाढल्याचं बघायला मिळत होतं. पण अक्षरशः आता सोने आणि चांदीच्या दरात एवढी मोठी घसरण बघायला मिळत आहे की सगळ्यांचं लक्ष त्याकडे लागलेलं आहे आणि मोठ्या प्रमाणात दर आता पडू लागल्याने नागरिकांची एकच गर्दी सोनं खरेदीसाठी, सोनं घेण्यासाठी आणि चांदी पण घेण्यासाठी बघायला मिळत आहे. तर चला आता आजचा ताजा सोन्याचा रेट काय आहे, सोन्याला ताजा रेट काय मिळत आहे, सध्या स्थितीला किती रुपयांनी रेट कमी झालेले आहेत, किमती किती रुपयांनी सोन्याच्या आणि चांदीच्या घसरल्या आहेत ते पण बघणार आहोत. त्यातले त्यात सोने व्यापाऱ्यांचं काय म्हणणं आहे, खरंच सोन्याचे दर आणखीन 50 ते 60 हजार रुपयांनी पडणार आहेत का, म्हणजेच की सोन्याच्या आणि चांदीच्या किमती 50 ते 60 हजार रुपयांनी आता कमी होतील का, याबाबत देखील मोठी माहिती आता सोन्याच्या व्यापाऱ्यांनी दिली. ती सर्व माहिती पाहण्यासाठी आता फक्त तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ पाहण्याचं काम करा, म्हणजे तुम्हाला A to Z सविस्तर अशी माहिती आता बघायला मिळणार आहे. तर चला पाहूयात.
बघा, आता सोनं आणि चांदी याबाबतची मोठी अपडेट समोर आलेली आहे. जे सोने आणि चांदीचे दर रोज वाढायलेले होते तेच दर आता घसरू लागलेले आहेत. सोन्याच्या दरात ही घसरण पाहता सर्वांना दिलासा मिळाला आहे. बरेच जण म्हणत होते की आम्हाला सोनं घ्यायचं होतं, खूप दिवसापासून सोन्याचे दर जे आहे ते वाढत होते, कमी काय होत नव्हते, पण आता सोन्याचे दर कमी झालेले आहेत, त्यामुळे आता आम्ही सोनं आणि चांदी खरेदी करू शकतो असे बरेच लोक म्हणू लागलेले आहेत. बघा, आता खूप दिवसानंतर मोठी घसरण सोने आणि चांदीच्या दरात दिसून आली. आता सोन्याच्या दरामध्ये डायरेक्ट मोठी घसरण येऊन खरंच सोन्याचे दर 1 लाख रुपयांच्या जवळ येणार आहेत का, त्याबाबत आता इतर व्यापाऱ्यांचं काय म्हणणं आहे ती माहिती तुम्हाला पुढे दाखवणार आहे. ती माहिती बघण्यासाठी शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. जर तुम्हाला सोनं घ्यायचं असेल किंवा विकायचं असेल तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्याचं काम करा, तुमचा खूप मोठा फायदा होणार आहे. त्यासाठी फक्त तुम्हाला लक्ष द्यायचं आहे आणि 2 मिनिटं वेळ काढून शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहत चालायचा आहे. तर चला, नेमकी काय माहिती आलेली आहे आता या ठिकाणी आपण बघण्याचं काम करू. बघा, आता सोनं आणि चांदी याबाबत महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे. आता या ठिकाणी आज नक्की काय घडलंय, मुंबईपासून कोल्हापूरपर्यंत आणि नागपूरपासून ते लातूरपर्यंतची नेमकी सोने आणि चांदीच्या दराबाबतची परिस्थिती काय आहे. बघा, ही घसरण साधी सुधी नाही. चांदी तर चक्क 1.5 लाखांनी स्वस्त झालेली आहे. म्हणजे बघा, 1 लाख नाही, 50-60 हजार रुपयांनी स्वस्त नाही, तर 1.5 लाख रुपयांनी स्वस्त झालेले आहे. विचार करा, ज्यांनी 10 दिवसापूर्वी दागिने घडवले त्यांच्या खिशाला किती मोठी कात्री लागली असेल, ही देखील गोष्ट आता लक्षात घेण्यासारखी आहे. बघा, आलेल्या माहितीनुसार क्रिप्टो आणि सोन्याची तुलना, आज सोने क्रिप्टो झाले का असा एक प्रश्न उपस्थित आहे. लोक सोन्यात गुंतवणूक करतात कारण त्यात स्थिरता असते, पण आजचं मार्केट बघितलं असं वाटतं की आपण सोन्याच्या दुकानात नाही तर क्रिप्टो एक्सचेंजवर बसलो आहोत. जसं एखाद्या क्रिप्टो कॉईन एका रात्रीत 40% पडतो, तशीच काहीशी अवस्था आज चांदीची झालेली आहे. बघा, आता सोनं चांदीचे दर का पडलेले आहेत, सोन्या चांदीच्या दरात अजून किती दिवस घसरण होणार आहे, या फेब्रुवारी महिन्यामध्ये पूर्ण सोन्याचे दर आता पडतच जाणार आहेत का, याबाबतचा देखील मोठा अहवाल समोर आलेला आहे. ते बघण्यासाठी मात्र आता तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ पाहण्याचं काम करा. जर तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला तर सर्व व्यवस्थित असे अपडेट तुम्हाला समजून जाणार आहे. तर बघा, या ठिकाणी सर्व माहिती समोर आली. बजेटमधील सर्जिकल स्ट्राईक देखील बघायला मिळाली. म्हणजेच की 2026च्या बजेटमध्ये सरकारने आयात शुल्कात इम्पोर्टेड ड्युटी ऐतिहासिक कपात केली. जेव्हा टॅक्स कमी होतो तेव्हा सोन्याचे दर कोसळतात हे माहितीच असेल. पण बघा, रशियाचा गोल्डन हात, रशियाकडून भारताला प्रचंड सवलतीने सोने मिळण्याचा मार्ग आता मोकळा झालेला आहे. रशियाला डॉलर नकोय, त्यांना भारतीय रुपया हवा. या रुपयात रुबल व्यवहारामुळे सोन्याच्या किमती कृत्रिमरित्या कमी झाले आहेत. बघा, आता जागतिक साठेबाजीचा अंत देखील बघायला मिळणार आहे. जागतिक बँकांनी सोन्याची खरेदी थांबवून डॉलरमध्ये गुंतवणूक सुरू केलेली आहे. जेव्हा मोठे खेळाडू बाहेर पडतात तेव्हा मार्केट असं कोलमडतं. म्हणजेच की आता ज्यांच्याकडे सोनं होतं ते सोनं विकू लागलेले आहेत. मोठमोठ्या गुंतवणूकदारांकडे खूप जास्त सोनं असतं, पण आता त्यांनी सोनं विकायला सुरुवात केली आणि त्यांनी सोनं विकलं की इकडे बाजारात सोनं जास्त वाढत चाललेलं आहे. आणि बाजारात सोनं आलं की इकडे काय होतं, जे दर दिवसेंदिवस वाढत असतात ते दर घसरतात, म्हणजेच की सोन्याच्या आणि चांदीच्या किमती कमी होत असतात. बघा, आलेल्या माहितीनुसार याबाबतची सर्वात मोठी माहिती आता समोर आली. बघा, सोने आणि चांदीच्या दराबाबत मोठा खुलासा झालेला आहे. नेमकी काय माहिती समोर आली, किती रुपयांनी दर पडणार आहेत, कशा बाबतची ती महत्त्वाची अपडेट आहे, सर्व काय आपण या ठिकाणी आता बघण्याचं काम करणार असून आता फक्त तुम्ही शेवटपर्यंत लक्ष देऊन आता व्हिडिओ पाहत चला. तुम्हाला आजचे सोन्याचे ताजे दर काय आहेत, सोन्याच्या आणि चांदीच्या आजच्या किमती काय आहेत ते दाखवणार असून तुम्ही फक्त शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्हाला पण कळेल की आज नेमका काय दर मिळतोय, सोनं घेण्यासारखं आहे की विकायसारखं आहे हे देखील तुम्हाला समजून जाईल. तर चला पाहूयात. बघा, आता या ठिकाणी आलेल्या माहितीनुसार सोन्याच्या दराबाबत आणि घसरणीचं मोठं सत्य उघडकीस आलेलं आहे. जी माहिती आतापर्यंत कोणालाच माहिती नव्हती ती पण माहिती समोर येऊ लागलेली आहे. बघा, आलेल्या माहितीनुसार आता या बातमीकडे तुम्ही लक्ष द्या. आलेल्या माहितीनुसार रशिया आणि भारताचे बजेट कनेक्शन याचं सत्य काय आपण बघण्याचं काम करूयात. बघा, आता खळबळ देखील बघायला मिळत आहे. रशिया युक्रेन युद्धानंतर रशियावर अनेक निर्बंध आले आहेत. रशियाकडे सोन्याचे प्रचंड साठे आहेत. भारताने बजेटमध्ये अशा काही तरतुदी केल्या आहेत ज्या अंतर्गत रशियाकडून थेट सोने आयात करणे सोपे झालेले आहे. बातम्या येत आहेत की रशिया भारताला 20% ते 30% सवलतीत सोनं देत आहे. जर हे सोने भारतात मोठ्या प्रमाणामध्ये आले तर आता तुम्ही कल्पना करा सोन्याचे दर अजून किती खाली येऊ शकतात. जर आता ही फक्त अफवा नाही तर बदलत्या जागतिक अर्थव्यवस्थेचे हे संकेत आहेत. म्हणूनच आज सोने हे क्रिप्टोसारखे अस्थिर झालेले आहे. ग्राहकांसाठी शेवटचा सल्ला पण आता आपण जे आहे ते काही जणांनी देतानाच बघायला मिळत आहे. पण ग्राहकांनी सल्ला घ्यावा, पण अजून देखील इतर तज्ज्ञ लोकांशी विचारपूस करावी. स्वतः कोणताही एकदम निर्णय घेऊ नये आणि कोणतीही बातमी पाहता घाई गडबडीत निर्णय घेऊ नका. इतर तज्ज्ञांचा देखील सल्ला घ्या आणि तेव्हाच तुमचा पुढचा निर्णय काय आहे ते तुम्ही ठरवू शकता. बघा, आलेल्या माहितीनुसार आजचे सोन्याचे दर पाहून असं वाटतंय की सोन्याच्या चकाकीपेक्षा क्रिप्टोचा वेग आज सोन्याला मिळाला आहे. पण लक्षात ठेवा, सोनं हे शेवटी सोनंच असतं, ते कधी शून्य होत नाही. आज मोठी अपडेट आलेली असून आलेल्या माहितीनुसार इतिहास घडताना सोन्याच्या दरात बघायला मिळाला आहे. सोन्यातल्या दरातली ही घसरण तुमची श्रीमंती वाढवणार की गुंतवणूक बुडवणार याबाबतचे देखील लोक विचार करत आहेत. बघा, आता मोठी घसरण ही सोने आणि चांदीच्या दरात दिसून येत आहे. फक्त सोन्याचे दर पडत नाहीत तर यामागे चांदीचे दर देखील पडू लागलेले आहेत. पण बघा, आजचे दर खरंच पडले आहेत का? चांदीच्या दरात किती घसरण झाली, सोन्याच्या दरात किती घसरण झाली की घसरणच झाली नाही, याबाबतची पण आता सर्व माहिती समोर आलेली आहे. ती माहिती पाहण्यासाठी मात्र तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ आता पाहत चला. बघा, आता राहिलेला 2 मिनिटाचा व्हिडिओ जे कोणी शेवटपर्यंत बघतील त्यांना सर्व अपडेट समजणार आहे. बघा, आजचा ताजा रेट जो आता आलेला आहे तो ऐकल्यावर तुम्हाला पण धक्काच बसेल, कारण की सोन्या चांदीचे दर मोठ्या प्रमाणात कोसळत चाललेले आहेत. पण बघा, आज देखील कोसळले आहेत का असा प्रश्न पण उपस्थित तुमच्या मनात असेल. पण आजचेच ताजे दर देखील आपण या ठिकाणी पाहण्याचं आता काम करत आहोत. बघा, आलेल्या माहितीनुसार मोठमोठे निर्णय देखील राज्य सरकार, केंद्र सरकारचे होत असतात. पण बघा, आता रशिया फॅक्टर आणि बजेट म्हणजे यामध्ये आता शेतकऱ्यांना जसं काही निर्णय घेतले तसेच सोन्याबाबतचे पण निर्णय थोडेफार झालेले आहेत. बघा, आलेल्या माहितीनुसार रशियातून भारतात सोने येण्याच्या बातम्या फक्त अफवा नाहीत, तर आता त्या धोरणांवर काम करत चाललेल्या आहेत, ज्यामुळे जागतिक बाजारामध्ये अस्थिरतेचा परिणाम भारतीय ग्राहकांवर कमीत कमी आता होईल. म्हणजे रशियाकडून भारतात सोनं येण्याची शक्यता वाढू लागलेली आहे. जर तिकडून भारतात सोनं आलं आणि भारतात इकडे सोनं वाढल्यानंतर मग दर हे पडतच असतात, हे तुम्हाला माहीतच असेल. पण आता तसंच होण्याची शक्यता एक बघायला मिळत आहे. तसं काही झालेलं नाही, पण होण्याची एक शक्यता आता दिसून येत आहे, असा प्रश्न आहे. बघा, आता भारताला रशियाकडून जास्त सोनं पण घेता येणार, कारण रशिया भारताला कमी किमतीमध्ये थोडंसं सोनं जास्त देणार आहे आणि कमी किमतीमध्ये जास्त सोनं भारताला मिळत असल्यामुळे भारताचा फायदा आहे. आणि तिकडे त्यांचं रशियाचं सोनं पण सर्वात जास्त भारत घेत असल्यामुळे, त्यांचं पण सोनं जास्त विकत असल्यामुळे त्यांचा पण एक मोठा फायदा आहे. त्यामुळे कोणत्याच देशाला नुकसान नाही, तर दोन्ही देशाला जास्त फायदे आपल्याला बघायला मिळत आहेत. त्यामुळे आता ही एक सर्वात मोठी सोनं आणि चांदीच्या दराबाबतची बातमी आहे. बघा, आता रशियातून भारतात डायरेक्ट जास्त सोनं आलं तर सोन्याचे दर जे रोज वाढत होते ते आता वाढणार नाहीत, तर तुम्हाला उलट अशा बातम्या बघायला मिळतील की सोन्याचे दर आज 5,000नी घसरले, सोन्याचे दर 10,000नी घसरले, 12,000नी घसरण झाली, 13,000नी घसरण झाली, अशा पद्धतीच्या तुम्हाला बातम्या बघायला मिळतील जर तसं झालं तर. बघा, ही एक महत्त्वाची आता ट्रेड डील देखील म्हणू शकतो. अशी जर डील झाली तर आता महत्त्वाचं म्हणजे भारतात खूप जास्त सोनं दुसऱ्या देशातून येईल आणि भारतात जास्त सोनं आल्यानंतर, भारताकडे जास्त सोनं वाढल्यानंतर सर्वात कमी दर हे आपल्याला भारतामध्ये सोन्याचे होतानाच दिसून येऊ शकतं. त्यामुळे ही गोष्ट देखील आता सर्वांनी लक्षात घेतली पाहिजे, असं देखील आपण म्हटलं तरी काहीच हरकत नाहीये. तर चला, आता सोनं आणि चांदीचे आजचे ताजे रेट काय आहेत, सोन्याला आज काय रेट मिळत आहे, आज किती रुपयांनी किमती घसरल्या आहेत, चांदीच्या किमती किती रुपयांनी घसरल्या, याबाबतची सर्व अशी अपडेट आपण बघण्याचं काम करणार आहोत. आता तुम्ही लक्ष देऊन शेवटपर्यंत व्हिडिओ पाहत चला. बघा, आता या ठिकाणी सोनं आणि चांदीचे दर स्पष्टपणे जाहीर झालेले आहेत. आता या ठिकाणी बघा, सरकारकडून देखील वेगळी माहिती आलेलीच आहे. सरकारने बजेटमध्ये सोने आणि चांदीवरील आयात शुल्क, इम्पोर्ट ड्युटी मोठ्या प्रमाणात कमी केल्याची चर्चा आणि अंमलबजावणी यामुळे देशांतर्गत किमतीत मोठे घट झालेले आहे. सोन्याने उच्चांक गाठल्यानंतर मोठ्या गुंतवणूकदारांनी आणि संस्थांनी आपला नफा काढून घेण्यासाठी सोन्याची विक्री सुरू केली, ज्याचा दबाव किमतीवर आला. सोनं त्यांनी आपल्या जवळचं बाजारात विकलं. बाजारात सोनं जास्त प्रमाणात झाल्यामुळे डायरेक्ट किमती पडू लागल्या. अशा प्रकारची परिस्थिती आपल्याला सोन्याच्या दराबाबत डायरेक्ट दिसून आलेली आहे. ही एक महत्त्वाची गोष्ट देखील आपण म्हणू शकतो. आता वेगळं काही नाही आहे. आज देखील किती रुपयांची घसरण झाली, चांदीचे दर आणि सोन्याचे दर किती रुपयांनी घसरले आहेत ते पण आता बघू शकतो. आता चांदीच्या किमती गगनाला भिडल्या होत्या. औद्योगिक क्षेत्रातील मागणीकडे अडथळे आले आणि बाजारात पुरवठा वाढल्याने किमती देखील आता कोसळल्या आहेत. चांदीची वाढती पुरवठा साखळी यामुळे आता आपल्याला किमतीमध्ये कमतरता दिसून येत आहे. आणि रशिया आणि युक्रेन इस्रायल संघर्षात काही अंशी शांततेचे संकेत मिळाल्याने सेफ हवेन सुरक्षित गुंतवणूक म्हणून सोन्याकडे पाहणाऱ्यांनी पैसे काढून देखील घेतले असं देखील आपल्याला दिसून येत आहे. आणि सोनं जास्त विकलं आणि सोनं विकल्याने बाजारात वाढलं आणि बाजारात सोन्याच्या किमती कमी झाल्या आणि नागरिकांची एकच गर्दी, का तर सोनं घ्यायचं आहे, त्यामुळे प्रचंड गर्दी देखील आपल्याला सोनं घेण्यासाठी नागरिकांची बघायला पण मिळाली. हे एक महत्त्वाचं आता होतंच. तर चला, आजचे ताजे चांदीचे आणि सोन्याचे काय दर आहेत, किती रुपयांनी किमती घसरल्या आहेत की किमतीत घसरण झालीच नाही, ती अपडेट आता आपण बघूयात. बघा, आता सर्वात आधी आपण चांदीचे दर बघूयात, त्यानंतर सोन्याचे दर बघूयात. बघा, आलेल्या माहितीनुसार आता आजचा चांदीचा दर काय आहे आणि सोन्याचा दर काय आहे ते आपण बघत आहोत. आलेल्या माहितीनुसार चांदी प्रति 1 किलो दर आपल्याला मुंबई या ठिकाणी 2,72,630 रुपये बघायला मिळत आहे. म्हणजे आजचा चांदीचा हा ताजा रेट जाहीर झालेला आहे. बघा, मुंबई या ठिकाणी अशा प्रकारचे दर आहेत. तर इकडे कोल्हापूरकडे म्हणजेच की डायरेक्ट इकडे पश्चिम महाराष्ट्राच्या भागाकडे जर विचार केला तर 2,72,550 रुपये प्रति 1 किलो चांदीचा दर आपल्याला बघायला मिळत आहे. यामध्ये थोड्याफार किमती कमी जास्त होऊ शकतात, कारण की सोन्याचे दर काय एका जागेवर स्थिर नाही आहेत, कमी जास्त कमी जास्त त्याच्यामध्ये सुरू आहेत. त्यामुळे ही देखील गोष्ट लक्षात घ्या, नाही तर म्हणाल की एवढा दर सांगितला आहे, पुन्हा तुम्ही दुसऱ्या दिवशी दुकानात जाल तर असा दर भेटला नाही तर तुम्हाला वाटेल की असं कसं झालं, कारण हे सोन्याचे दर आहेत, चांदीचे दर आहेत, यामध्ये बदल होऊ शकतो. त्यानंतर ठाणे या ठिकाणी चांदीचा दर 1 किलो चांदीचा दर बघा 2,72,600 आपल्याला बघायला मिळालेला आहे. अशा प्रकारचा सोन्याचा दर आपल्याला दिसून आलेला आहे. तर चला, हे चांदीचा दर आपल्याला बघायला मिळालेला आहे. तर चला, आता सोन्याचे काय रेट आहेत ते आपण बघू. बघा, सोन्याचा रेट बघायला गेलं तर मुंबई या ठिकाणी 22 कॅरेट सोनं 1,45,600 रुपयांनी आता सध्या सुरू आहे. मुंबईचा हा दर आहे. त्यानंतर 24 कॅरेट 10 ग्रॅम सोनं 1,58,830 रुपये आपल्याला बघायला मिळत आहे. मुंबई या ठिकाणी हा सोन्याचा आपल्याला दर दिसून येत आहे. त्यानंतर पुणे या ठिकाणी 1,43,680 रुपये 22 कॅरेट 10 ग्रॅम सोन्याचा दर, तर 24 कॅरेट 10 ग्रॅम सोन्याचा दर ठाणे या ठिकाणी आता बघायला जर गेलं तर 1,58,750 रुपये आपल्याला दिसून आलेला आहे. अशा प्रकारचे दर आहेत. याबाबतचे अपडेट आता आपण बघितले आहे. सोन्याच्या दरात थोडीशी घसरणच आहे, कारण की 1,60,000च्या पुढे दर गेलेले होते, ते सध्या घसरणीवरतीच आहे. त्यामुळे सध्या काळजी करण्याचं कारण नाही. अशाच अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. धन्यवाद.